मैं बोलता हूँ, नहीं तो आप बताओ, चालू करो. नमस्कार, नर्मदे हर. आपण आता चाललो आहे झरवानीवरून गोरा कॉलनीला. हे गुजरात राज्य परिक्रमेचा मार्ग आहे आणि हा मार्ग किती सुंदर आहे बघा. हा जो डांबरी रस्ता आहे तो किती सुंदर पद्धतीने तयार केला बघा. पूर्णपणे जंगलातून गेलेला मार्ग आहे, परंतु अतिशय सुरक्षित आहे गाडी चालवण्यासाठी. घनदाट अरण्यातला रस्ता आहे, पण त्याला व्यवस्थित साईड पट्ट्या मारलेल्या आहेत, व्यवस्थित कडेने पट्टे आखलेले आहेत, त्याला रेडियम लावलेलं आहे आणि मुख्य म्हणजे इथलं जंगल सुरक्षित आहे. इथे रस्त्यावरती अनवाणी पायाने एखादा साधू चालतो तेव्हा त्याच्या पायामध्ये खडी घुसत नाही किंवा त्याच्या पायाला डांबराचा चटका बसत नाही. त्याच्या पायाखाली थंडगार सावली पडलेला रस्ता असतो दगडांचा. अतिशय सुंदर असा हा घाट आहे. आपण बघून ठेवा. महाराष्ट्र शासनातले जे कोणी अधिकारी हा व्हिडिओ बघतायत, आम्हाला असा रस्ता हवा आहे. बाबरी, भादल, भमाणा या भागामध्ये, चिखली, तिनसमाळ या भागामध्ये आम्हाला जे रस्ते हवेत ना, आम्हाला हा असा रस्ता हवा आहे. येते का लक्षात? इस प्रकार के रास्ते हमें चाहिए महाराष्ट्र में. मध्य प्रदेश में भी ऐसे रास्ते, गुजरात में भी ऐसे रास्ते. वही शूलपाणी की झाड़ी है, लेकिन महाराष्ट्र में, महाराष्ट्र पे अन्याय हुआ है. तो आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि ये रास्ता देख ले. एक बार आप आए गोरा कॉलोनी से मोलगी आ जाए तो आपको पता चलेगा कि किस प्रकार के रास्ते की हम बात कर रहे हैं. ऐसा रास्ता बना है. ये वाइल्ड लाइफ सेंचुरी आप देख सकते हैं. यहाँ पे लेपर्ड्स या फिर जो तेंदुआ बोलते हैं या फिर बड़ा बाघ भी कभी कभी आ जाता है. बहुत सा अच्छा वन्य जीवन यहाँ पे है. तो ये वन्य जीवन वापस आएगा तभी जब यहाँ पे रोड अच्छे बनेंगे और वापस जंगल बनेगा. नर्मदे हर. नमस्कार, नर्मदे हर. आपण आता चाललो आहे झरवानीवरून गोरा कॉलनीला. हे गुजरात राज्य परिक्रमेचा मार्ग आहे आणि हा मार्ग किती सुंदर आहे बघा. हा जो डांबरी रस्ता आहे तो किती सुंदर पद्धतीने तयार केला बघा. पूर्णपणे जंगलातून गेलेला मार्ग आहे, परंतु अतिशय सुरक्षित आहे गाडी चालवण्यासाठी. घनदाट अरण्यातला रस्ता आहे, पण त्याला व्यवस्थित साईड पट्ट्या मारलेल्या आहेत, व्यवस्थित कडेने पट्टे आखलेले आहेत, त्याला रेडियम लावलेलं आहे आणि मुख्य म्हणजे इथलं जंगल सुरक्षित आहे. इथे रस्त्यावरती अनवाणी पायाने एखादा साधू चालतो तेव्हा त्याच्या पायामध्ये खडी घुसत नाही किंवा त्याच्या पायाला डांबराचा चटका बसत नाही. त्याच्या पायाखाली थंडगार सावली पडलेला रस्ता असतो दगडांचा. अतिशय सुंदर असा हा घाट आहे. आपण बघून ठेवा. महाराष्ट्र शासनातले जे कोणी अधिकारी हा व्हिडिओ बघतायत, आम्हाला असा रस्ता हवा आहे. बाबरी, भादल, भमाणा या भागामध्ये, चिखली, तिनसमाळ या भागामध्ये आम्हाला जे रस्ते हवेत ना, आम्हाला हा असा रस्ता हवा आहे. येते का लक्षात? इस प्रकार के रास्ते हमें चाहिए महाराष्ट्र में. मध्य प्रदेश में भी ऐसे रास्ते, गुजरात में भी ऐसे रास्ते. वही शूलपाणी की झाड़ी है, लेकिन महाराष्ट्र में, महाराष्ट्र.